शेअर मार्केट किंवा स्टॉक मार्केट हे एक असं व्यासपीठ आहे जेथे कंपन्याचे शेअर्स खरेदी विक्री केले जातात. हल्लीच्या पिढीमध्ये शेअर मार्केटचा ट्रेंड जास्त पाहायला मिळतोय. बरीच तरुण मंडळी याबाबत सखोल अभ्यास करताना दिसत आहे. कमी वेळात जास्त पैसे कमवण्याचा या पिढीचा कल असून त्याला जुनी पिढीही अपवाद ठरत नाही. याचाच फायदा या क्षेत्रातील काही लोक घेतात आणि बनावट शेअर ट्रेडिंग प्लॅटफॉर्म बनवून लोकांना फसवतात आणि इथेच सुरुवात होते सायबर गुन्ह्यांना. सध्या अशाच प्रकारच्या सायबर गुन्ह्यांच्या प्रकरणात लक्षणीय वाढ झाल्याचं दिसून येतंय. बनावट शेअर ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर लोकांना कशा प्रकारे फसवलं जातंय, अशा प्रकारच्या गुन्ह्याची कार्यपद्धती कशा असतात हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर्वात आधी शेअर ट्रेडिंगमध्ये स्वारस्य असलेल्या व्यक्तीची संपूर्ण माहिती गोळा केली जाते. उदाहरणार्थ, ते लॉंग टर्म गुंतवणूकदार आहेत की शॉर्ट टर्म गुंतवणूकदार आहेत, फ्युचर आणि ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करतात का, त्यांचं बँक डिटेल, आधार आणि पॅन कार्डचे डिटेल्स इत्यादी माहिती गुन्हेगार मिळवतात. त्यानंतर अशा लोकांना एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांना तत्सम सोशल मीडियावरील ग्रुपमध्ये सामील केलं जातं. या ग्रुपवरील ॲडमिन आणि इतर सदस्यांना ही गुंतवणूकदार व्यक्ती ओळखतही नसते. या ग्रुपवर विविध शेअर बाबतीत सतत टिप्स दिल्या जात असतात. या ग्रुपवरील इतर अनोळखी सदस्य नेहमी त्यांना कोणत्या स्क्रिप्टवर किती फायदा झाला हे सतत शेअर करीत असतात आणि त्या ग्रुपच्या ॲडमिनचे आभार मानत असतात. पण खरं तर हे सर्व सदस्य गुन्हेगारीनेच उभे केलेले पात्र असतात अथवा त्यांनीच विविध सिम कार्ड वापरून त्यावरून हे बनावट अकाउंट तयार करून तेच विविध बनावट पोस्ट तयार करून शेअर करत असतात. या सर्व गोष्टींचा सुगावा न लागलेला शेअर गुंतवणूकदार वरील सर्व गोष्टींकडे आकर्षित होऊन शेअर ट्रेडिंग करण्याची इच्छा व्यक्त करतोय. त्यानंतर हा गुंतवणूकदार आता त्या समूहातील ॲडमिनने दिलेल्या अनस्केर्ड साईटवर जाऊन शेअर ट्रेडिंग करण्यास सुरुवात करतो. अशा गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्याकरिता त्याला सुरुवातीच्या काळात झालेला थोडा लाभ परत त्याच्या अकाउंटमध्ये घेण्याची म्हणजेच प्रॉफिट बुकिंग करण्याची मुभा दिली जाते. त्यामुळे त्याचा या शेअर ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवरचा विश्वास अधिकच वाढत जातो. समूहातील इतर सदस्यांचे त्यांना आणखी किती फायदा झाला याबद्दलचे पोस्ट शेअर करणे सुरूच असते. त्यामुळे या गुंतवणूकदारांचा विश्वास अधिकच वाढीला लागतोय. या शेअर ट्रेडिंगमध्ये नफ्याचं प्रमाण कितीतरी पटीने मॅन्युप्युलेट करून दाखवलं जातंय. गुंतवणूकदार अतिशय खुश होऊन जातो, पण इथूनच खऱ्या फसवणुकीची सुरुवात होते. गुंतवणूकदार पैसे काढून घेण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला पैसे काढू दिले जात नाही. आणखी गुंतवणूक करा मगच पैसे परत मिळतील असं त्याला सांगण्यात येतंय. हळूहळू फसवल्या गेल्याचं गुंतवणूकदारांच्या लक्षात येतं, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते.
अशा परिस्थितीतही काही गुंतवणूकदार अधिक पैसे गुंतवून तरी आधीचे पैसे परत मिळतील या वेड्या आशेवर राहून अधिक गुंतवणूक करतात आणि अतिशय मोठ्या रकमेच्या फसवणुकीचा त्यांना सामना करावा लागतो. सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर अथवा एक नऊ तीन शून्य या नंबरवर तसेच इतर योग्य त्या ठिकाणी पोलिसात तक्रारी केल्या जातात, पण त्या स्थितीत त्या फारशा उपयोगी ठरत नाहीत, कारण वेळ निघून गेलेली असते. त्यावेळी सुजाण नागरिकांनी या शेअर गुंतवणुकीच्या बाबतीत सजग राहणं अतिशय गरजेचं आहे. तर गेल्या काही दिवसात नजरेस आलेले शेअर ट्रेडिंग सायबर फ्रॉडच्या गुन्ह्याची उदाहरणं आपण आता पाहूयात. पहिलं उदाहरण सांगायचं झाल्यास एक उच्च शिक्षित मध्यमवयीन दाम्पत्याने परदेशात नोकरी करून आपल्या आणि आपल्या मुलाबाळांच्या भविष्याकरता जमा केलेल्या रकमेपैकी सुमारे साडेपाच कोटी रुपये अशा प्रकारच्या फ्रॉडमध्ये गमावले. त्यांच्या साडेपाच कोटी रुपयाच्या गुंतवणुकीवर त्यांना अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये नफा झाल्याचं केवळ बोगस पेपरवर भासवले गेले. तसंच दुसरं उदाहरण सांगायचं झालंच तर एक सत्तर वर्षीय सेवानिवृत्त सरकारी अधिकाऱ्याने सुमारे चार कोटी रुपये अशा प्रकारच्या गुन्ह्याला बळी पडून गमावले. सदर इसमाची पत्नी सुद्धा सेवानिवृत्त बँक अधिकारी आहे. मुलांचेही उत्तम करिअर आहे, परंतु आता त्यांच्या हाती निराशा लागली. तिसरं उदाहरण सांगायचं झाल्यास एक प्रसिद्ध कंपनीतून नुकत्याच सेवानिवृत्त झालेल्या व्यक्तीने सुमारे ऐंशी लाख रुपये अशा प्रकारच्या गुन्ह्याला बळी पडून गमावले. याची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम आहे. या सांगितलेल्या उदाहरणावरून त्यांनी केलेल्या तक्रारी दरम्यान एक गोष्ट साधारणपणे जाणवली, ती म्हणजे हा सर्व धोका पत्करण्याचं कारण म्हणजे त्यांना जगात इतरांच्या तुलनेत मागे राहायचं नव्हतं, पण या झालेल्या नुकसानीमुळे त्यांना किती मागे जावं लागलं याचा अंदाज त्यांना बांधता आला नाही. प्रत्येक व्यक्तीत थोड्याफार प्रमाणात जुगारी वृत्ती असतेच, ज्याला आपण रिस्क टेकिंग ॲबिलिटी असं गोंडस नाव दिलं आहे. पण नेमका याच गोष्टीचा फायदा गुन्हेगार उचलतात. त्यामुळे प्रत्येक सुजाण नागरिकाने या बाबतीत सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे.